नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, हनुमान जयंती उत्साहात साजरी. दिग्रस येथील लक्ष्मी नगरमध्ये हनुमान मंदिराजवळ हनुमान जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आलेली आहे. मित्र, त्या हनुमान मंदिराजवळ जे पटांगण आहे त्या फुटखुल्या जागेमध्ये आपल्याला अफाट पंगत दिसत आहे. त्या ठिकाणी त्या मंडळाचे कार्यकर्ते पाठक सर, रमेश येवारे सर आणि अशोक राऊत, सचिन पिंगाणे, आंबेकर लाईनमन, त्या ठिकाणचे सर्व कार्यकर्ता आता आपल्याला मंडळी दिसत आहे. मित्र, अरुण पिंगाणे सह अनेक कार्यकर्ता त्या मंडळामध्ये, हनुमान मंडळामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी विजय राऊत विजय राऊत यांनीच त्या ठिकाणी चांगला परिश्रम घेतलेले आहे. परिश्रम घेणारे आपल्याला सर्व दिसत आहे त्या ठिकाणी मित्र. आणि अशीच हनुमान जयंती दरवर्षी यापेक्षा जास्त पुढच्या वर्षी आम्ही थाटात करू असं त्या श्रम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.